रात्री तुम्ही डोळे मिटून घेता पण झोप काही येत नाही. तासन तास अंथरुणावर कूस बदलत राहता. सकाळी उठल्यावर थकल्यासारखं वाटतं. अनेकांची हीच समस्या आहे, पण आज आपण शांत झोपेचं एक रहस्य जाणून घेणार आहोत. विश्वास ठेवा, याचे मूळ आहे आपल्या समृद्ध आध्यात्मिक परंपरेत. चला तर मग जाणून घेऊया शांत झोपेसाठी काही प्रभावी मंत्र आणि स्तोत्र. आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीत आणि आध्यात्मिक ग्रंथांमध्ये यावर अनेक सोपे आणि प्रभावी उपाय सांगितलेत. हे उपाय फक्त झोपच देत नाहीत, तर तुमच्या मनाला शांती देऊन तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात. मंत्र म्हणजे विशिष्ट शब्दांचा समूह, ज्यांच्या उच्चारानं विशिष्ट स्पंदनं निर्माण होतात. ही स्पंदनं आपल्या शरीरावर आणि मनावर सकारात्मक परिणाम करतात. झोप येण्यासाठी मदत करणारे काही महत्त्वाचे मंत्र बघूयात. नंबर एक, ओम शांती. हा सर्वात सोपा आणि शक्तिशाली मंत्र आहे. झोपण्यापूर्वी शांतपणे डोळे मिटून ओम शांती असा जप करा. ओम या मंत्राचा जप केला तरी यामुळे लाभ मिळतो, कारण ओम हे ब्रह्मांडीय ध्वनीचे प्रतीक मानले गेले आणि शांती म्हणजे शांतता. या मंत्राचा जप केल्यानं मन शांत होतं, अनावश्यक विचार कमी होतात आणि तुम्हाला एक प्रकारची आंतरिक शांती मिळते, जी गाढ झोपेसाठी अत्यंत आवश्यक आहे. किमान पाच ते दहा मिनिटं तरी या मंत्राचा जप करा. तुमचं मन शांत होईल आणि तुम्हाला गाढ झोप लागेल. नंबर दोन, गायत्री मंत्र. गायत्री मंत्र हा बुद्धी, तेज आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आहे. ओम भूर्भुव स्वहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या मंत्राचा जप केल्यानं मन एकाग्र होतं, नकारात्मक विचार दूर होतात आणि एक शांत सकारात्मक वातावरण निर्माण होतं, जे तुम्हाला सहज झोपायला मदत करते. झोपण्यापूर्वी दहा ते पंधरा मिनिटं या मंत्राचा जप करणं किंवा त्याचं श्रवण करणं अत्यंत फलदायी ठरतं. त्यामुळे मेंदू शांत होतो आणि झोपेची गुणवत्ताही सुधारते. त्यानंतर नंबर तीन, महामृत्युंजय मंत्र. हा मंत्र आरोग्याची, दीर्घायुष्याची आणि भीतीपासून मुक्तीची प्रार्थना आहे. जरी तो मृत्यूवर विजय मिळवण्यासाठी म्हटला जातो, तरी त्याच्या उच्चारानं मनात एक प्रकारची सुरक्षिततेची भावना येते आणि भीती, चिंता कमी होतात. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षे मातृतात. या मंत्राचा नियमित जप केल्यानं मन शांत होतं आणि आरोग्य सुधारतं, ज्याचा थेट परिणाम तुमच्या झोपेवर होतो. विशेषतः जर तुम्हाला काही अज्ञात भीती किंवा अस्वस्थता सतावत असेल तर हा मंत्र खूप प्रभावी ठरू शकतो.
नंबर चार, विष्णू सहस्त्रनाम. हे भगवान श्री हरी विष्णूंच्या एक हजार नावांचे स्तोत्र आहे. जरी हे स्तोत्र मोठे असले तरी रात्री झोपण्यापूर्वी त्याचे श्रवण करणं किंवा त्यातील काही निवडक नावांचा जप करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यांच्या श्रवणानं मन शांत होतं, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि एक प्रकारची दैवी सुरक्षा अनुभवली जाते, ज्यामुळे शांत झोप येते. पूर्ण स्तोत्र पठण करणं शक्य नसल्यास फक्त शांतपणे श्रवण करणं देखील लाभदायक ठरू शकतं. मंत्रांप्रमाणेच स्तोत्रे ही आपल्या आध्यात्मिक परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे. ती विशिष्ट देवतांची स्तुती करतात आणि त्यांच्या पठणाने मन शांत होते, नकारात्मकता दूर होते. यातच काही स्तोत्रे सुद्धा अशी आहेत जी तुम्ही रात्री झोपताना ऐकू शकता. त्यातील एक म्हणजे रामरक्षा स्तोत्र. भगवान श्रीरामांचे हे स्तोत्र रक्षणाची भावना देते. रात्री झोपण्यापूर्वी याचे पठण किंवा श्रवण केल्यानं मन निर्भय होतं, चिंता कमी होतात आणि एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपल्या भोवती फिरते. यामुळे मन शांत होऊन गाढ झोप लागते. हे स्तोत्र नकारात्मक शक्तींपासून संरक्षण करते आणि सकारात्मक वातावरण निर्माण करते. दुसरं स्तोत्र आहे ते म्हणजे मारुती स्तोत्र. हनुमानाचे हे स्तोत्र धैर्य आणि आत्मविश्वास वाढवते. जर तुम्हाला काही अज्ञात भीती किंवा चिंता सतावत असतील तर झोपण्यापूर्वी याचं श्रवण नक्की करा. यामुळे झालेलं शांत आणि निर्भय मन तुम्हाला चांगली झोप नक्कीच देईल. हे स्तोत्र तुमच्या मनाला शक्ती देते आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक विचारांवर विजय मिळवण्यास मदत करते. आता केवळ मंत्र किंवा स्तोत्र म्हणणंच पुरेसं नाही, तर झोपण्यापूर्वी काही गोष्टींची तयारी करणंही महत्त्वाचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी दहा ते पंधरा मिनिटं शांतपणे ध्यान करा. आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. यामुळे दिवसभरातील ताणतणाव कमी होतो आणि मन वर्तमान क्षणात येतं, जे झोपेसाठी अत्यंत फायदेशीर आहे. तुम्ही ओमचा जप करतही ध्यान करू शकता. झोपण्यापूर्वी देवाची प्रार्थना करा आणि दिवसभरात मिळालेल्या चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञतेची भावना मनात सकारात्मकता निर्माण करते आणि चिंता दूर करते. देवा, आजच्या दिवसासाठी धन्यवाद असं म्हणूनही झोपणं मनाला शांतता देते. आपल्या झोपण्याच्या खोलीत शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवा. मंद प्रकाश, हलकी सुगंधी धूप किंवा उदबत्ती लावू शकता. देवघरातील देवांसमोर दिवा लावून शांतपणे बसणंही आपल्यासाठी लाभदायक ठरू शकतं. झोपण्यापूर्वी आपल्या पलंगाजवळ एक लहानसा दिवा लावून काही वेळ शांतपणे बसल्यानं सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आता तुम्ही विचार करत असाल की हे आध्यात्मिक उपाय कसे काम करतात, तर याचे उत्तर वैज्ञानिकदृष्ट्याही मिळते. मंत्रोच्चार आणि स्तोत्र पठणामुळे आपल्या मेंदूत विशिष्ट प्रकारची स्पंदने निर्माण होतात, जी अल्फा आणि थेटा हे वेव्ज वाढवतात. या वेव्समुळे मन शांत होतं, ताण कमी होतो आणि शरीराला विश्रांती मिळते. हेच मन शांत होणं गाढ झोपेसाठी आवश्यक आहे. अध्यात्म आपल्याला आंतरिक शांतता मिळवण्याचा मार्ग दाखवते, ज्यामुळे आपलं मन आणि शरीर दोन्ही निवांत होतात. जेव्हा मन शांत असतं तेव्हा ते नैसर्गिकरित्या गाढ झोपेकडे नक्कीच वळतं.
आध्यात्मिक उपायांसोबतच काही व्यावहारिक गोष्टींची काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी दररोज एकाच वेळी झोपायला जा आणि एकाच वेळी उठा, ज्यामुळे शरीराची एक नैसर्गिक लय तयार होते. रात्री हलके आणि सात्विक अन्न घ्या. झोपण्यापूर्वी जास्त कॅफेन किंवा मसालेदार पदार्थ खाणं टाळा. झोपण्यापूर्वी किमान एक तास मोबाईल, टीव्ही किंवा लॅपटॉप वापरणं टाळा. निळ्या प्रकाशामुळेही झोप उडते. दिवसभरात हलका व्यायाम करा, पण झोपण्यापूर्वी लगेच करू नका. झोपण्याची खोली शांत, अंधारी आणि थंड असावी, ज्यामुळे लगेचच झोप लागण्यास मदत मिळेल. तर मंडळी, गाढ झोप ही आपल्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे. केवळ औषधोपचारच नव्हे तर आपले प्राचीन आध्यात्मिक ज्ञानही आपल्याला या समस्येवर मात करण्यासाठी मदत करू शकते. तुम्हीही या मंत्र आणि स्तोत्रांचा नियमित अभ्यास केला तर झोपण्यापूर्वी तुमचं मन शांत आणि सकारात्मक नक्कीच बनेल. तुम्हाला नक्कीच शांत आणि गाढ झोप मिळेल. तुम्ही गाढ झोपेसाठी कोणते स्तोत्र किंवा मंत्र पठण करता हेही कमेंटमध्ये नक्की सांगा, ज्याचा लाभ इतरांनाही घेता येईल.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.